नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज गव्हाच्या पिठापासून एक रेसिपी आणलेली आहे. छान अशी रेसिपी होणारी आहे आणि गूळ पण आहे अर्धी वाटी आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि छोटे 2 चमचे आहेत ते रवा घेतलेला आहे. मस्त रव्याचा पण त्याच्यामध्ये क्रंची पण येतो आणि गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून हे असं आपल्याला बनवायचं आहे. खूप सुंदर रेसिपी आहे, लहान मुलांसाठी तर उपयोगी तर आहेच, कॅल्शियम आणि प्रोटीन सगळं भरलेलं अशी गव्हाचं पीठ आणि गूळ. पाहता घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आणि रवा घालून घेतलेला आहे. छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे ते आणि त्याच्यात मीठ घातलेलं आहे थोडंसं, मी चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान छान अशी रेसिपी होणार आहे आपली. व्यवस्थित सगळं आपण आता गूळ पण घालून घेऊ त्याच्यामध्ये. अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गुळाने त्याचा कलरही खूप सुंदर येतो त्या रेसिपीचा आणि त्याच्यामध्ये गुळाचा स्वादही अप्रतिम असा ह्या रेसिपीमध्ये लागतं. गूळ थोडा ठेचून घेतलेला आहे. त्या गव्हाच्या पिठामध्ये पूर्ण गूळ असा मिसळायला पाहिजे आणि घोळून घेणार आहे सगळं व्यवस्थित असं पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. भजीचं पीठ करतो तसं करून घ्यायचं आहे. पहा, गुठळ्या अजिबात राहिल्या नाही पाहिजे. थोडंसं कोमट पाणी करून घेतलं आहे. कोमट पाण्याने त्याला छान असं क्रंची पण यायला, थोडंसं रव्याला आपला भिजायला उपयोगी पडतं ते आणि छान असं मिळून येतं ते गरम पाण्याने सगळं पीठ असं व्यवस्थित मिळून येणार आहे. गुठळ्या न राहता असं आपल्याला व्यवस्थित छान असं करून घ्यायचं आहे. पहा, गुळाचा त्याच्यामध्ये एवढा स्वाद अप्रतिम असतो का खूपच छान खायला छान लागतं ते. आणि हे लहान मुलांच्या टिफिनलासुद्धा तुम्ही हा पदार्थ छान देऊ शकता. पहा, असं टेक्चरनी आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पहा, भिजवलेलं आहे पीठ, असं वरून खाली सैलसर सुटलं पाहिजे. असं छान एका बाजूनी गुठळ्या न राहता एकदम हलकं पीठ व्हायला पाहिजे असं आपल्याला करून घ्यायचं आहे. छान रेसिपी तर होणारच आहे, पण खायलाही तेवढी खमंग आणि कुरकुरीत अशी लागणार आहे. आता आपण त्याला रेस्ट करायला ठेवू 10 मिनटं. पीठ आता आपल्याला झालेलं आहे 10 मिनटं त्याची. आता त्याच्यात मी तीळ घालून घेणार आहे. तीळ असं हिवाळ्यात तीळ आणि गूळ आणि गव्हाचं पीठ, आहा हा अप्रतिम. आता थोडी वेलची पूड टाकलेली आहे आणि सुंठ पूड पण आहे आणि वेलची पूड पण आहे आणि थोडंसं चिमूटभर आपल्याला सोडा घालायचा आहे. सोड्याने चांगला हलकं पण येईल त्याच्यामध्ये. छान असं एक साईडलाच आपण मस्त घोळून घ्यायचं आहे ते, म्हणजे ते पीठ एकदम वर येईल आणि छान असं हलकं होईल.
पहा, मस्त होणारच आहे आणि भारीच लागणार आहे अशी आपली रेसिपी आहे. छान पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ठेवणार आहे थोडा वेळ, 2 मिनटं असं. आणि आपण गॅसवरती एक कढई घालून घेतलेली आहे ठेवून, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, ते पण गरम झालेलं आहे तेल. आणि असं पाण्याचा हात घ्यायचा थोडासा आणि असं सोडायचं आहे त्याच्यामध्ये, एकदम मस्त फुलून असं वर येईल ते. पहा, आपल्याला करायचे गुलगुले, गुलगुले म्हणतात त्याला, किंवा असं साऊथ इंडियन रेसिपी असते ही बोंड, आपल्या इकडं बोंडसुद्धा म्हणतात. अशी ही रेसिपी आपल्याला करून घ्यायची आहे. लहान मुलांना तर खूपच आवडणारी आहे, पण मोठ्यांनाही तेवढीच आवडेल. छान अशी करून पहा तुम्ही आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी, आपल्या रेसिपी एकदम साध्या सोप्या आणि झटकनी होणाऱ्या आहेत आणि खायला खमंग आणि खुसखुशीत अशा असतात. पहा, मस्त होणार आहे हिवाळ्यामध्ये असं गूळ आणि तीळ हे तर आपण खातोच, पण आता गव्हाच्या पिठापासून पण झटपट होणारा, पूर्वतयारी न करणारासुद्धा पटकन होणारा असा पदार्थ आहे. पहा, असं करून तुम्हाला आवडेल तर मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला हा पदार्थ खायला. आणि रव्यामुळे त्याचा छान असा क्रंची पण येतो आणि कुरकुरीत लागतो तो. पहा, मस्त त्याचा कलर आलेला आहे. असं सगळं आपलं स्लो गॅसवरती पहिलं घ्यायचं आहे खरपूस करून, कारण गुळामुळे लगेच तो लाल होतो म्हणून, नाही तर मग आतमध्ये थोडंसं असं बदबदीत राहतो, चिकट गव्हाचं पीठ असतं ते चिकटपणा राहतो, खायला असा क्रंची लागत नाही. म्हणून छान असं आपल्याला स्लो गॅसवरती पहिलं करून घ्यायचं आहे, नंतर फास्ट गॅस करून आपल्याला ते हलवत राहायचं आहे छान असं, आणि कलरही मस्त येणार आहे त्याचा. पहा, आता झालेलं आहे ते, आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याचं टेक्चर पण तुम्ही बघू शकता किती मस्त सोनेरी रंग किंवा असा लाल जरजरीत झालेला आहे ते. पहा, आता झालेलं आहे, आता आपण काढून घेऊ. आणि आपण खायला पण मस्त टिफिनमध्ये मुलांना सकाळच्या पारी काय लवकर करायचं, हा पदार्थ खूप सुंदर आहे, झटपट होणार आहे आणि मुलांना आवडणार आहे. ते सुद्धा तुम्ही टिफिनमध्ये हा सुद्धा पदार्थ घालून सकाळच्या पारी घाईमध्ये देऊ शकता. आता व्यवस्थित झालेला आहे, आता आपण काढून घेऊ. थोडा वेळ असं स्लो गॅसवरती एकदम करायचं आणि ते छान खमंग होईल असं कॅल्शियम प्रोटीन असं झालेलं आहे त्याच्यामध्ये भरलेलं, एकदम गव्हाचं पीठ आहे आणि गूळ आहे, त्याच्यामुळे छान झालेलाच आहे तो पदार्थ. आता दुसराही घालून घेते पहा मी. ते असं घातल्या घातल्या वर यायला पाहिजे, छान असं फुलून पहा, मस्त फुलून येते ते वरती.
तुम्हाला आवडेलच हा पदार्थ, करून पहा, नक्कीच करून पहा. हिवाळ्यामध्ये खायला गूळ आणि गव्हाच्या पिठापासून मस्त होणारा पदार्थ आहे. आणि हा कधी पण खाऊ शकतो, असं नाही का सकाळी खाऊ शकतो, दुपारी खाऊ शकतो. तुम्ही कोणत्याही वेळेस हा पदार्थ चहासोबतही खाऊ शकता किंवा सकाळच्या नाश्त्याला पण करू शकता किंवा असं दुपारच्या भुक्याला पण करू शकता. पटकनी होणारा आहे, काही वेळ न लागणारा पदार्थ आहे. पहा असा झालेला आहे. मी आता काढून घेतलेला आहे. त्याचा आवाज पहा किती खडखडीत येतोय, असा आवाज कुरकुरीत झाल्यासारखा. खूप सुंदर तिळाचा पण त्याच्यावरती एकदम मस्त दिसतंय. आता मी बाउलमध्ये वाढून घेते. पहा तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. मैत्रिणी सबस्क्राईबही करा. खूप सुंदर रेसिपी आहे, झटकापट होणारी. पहा मी टिफिनमध्ये चपाती भाजीसोबतही ती दिली तर मुलं त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकतील, असा टिफिनसोबत घेऊन जायला असा पदार्थ झालेला आहे. मस्त कमेंट करून मला सांगा कसा तुम्हाला आवडला हा पदार्थ. खूप सुंदर कुरकुरीत असा झालेला आहे. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीत आणि तुम्ही जरूर मला सांगा का कसा झाला आहे. पहा तीळ किती सुंदर दिसत आहेत त्याच्यामध्ये, मस्त झालेला आहे आणि खायलाही तेवढा छानच आहे. बाय, भेटूया पुढच्या रेसिपीत.